आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यामध्ये सुद्धा शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे. या namo shetkari महासन्मान निधी योजनेला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे.
शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे की मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी एकूणच विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहता काही महत्त्वाचे निर्णय आपण त्या काळामध्ये घेतले. जलयुक्त शिवारसारखी योजना आणली, त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं. बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली. 25,000 कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून 89 प्रकल्प पूर्ण केले. आणि त्याचसोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली, ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आहोत. आणि या योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे सॅच्युरेशन पद्धतीने कृषी अवजारं असतील, त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम असेल, शेततळी असतील, त्या ठिकाणी ड्रीप इरिगेशन असेल, सगळं अनुदान पद्धतीने आणि लक्षांक न ठेवता एका गावात गेलं की त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ द्यायचा, अशा प्रकारची योजना जवळजवळ 4,000 कोटी रुपये आपण खर्च केले. आता पुन्हा नव्याने 6,000 कोटी रुपये आपण खर्च करतोय आणि आज त्या योजनेमुळे अतिशय चांगलं काम हे सुरू झालेलं आहे. दुसरं, आपण वर्ल्ड बँकेच्या मदतीने स्मार्ट सारखी योजना तयार केली की ज्या योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, गट आहेत, या गटांना विविध प्रकारचे त्या ठिकाणी रोजगारक्षम, ज्याला आपण कृषीवर प्रक्रिया करणारे उद्योग म्हणतो ते उद्योग असतील किंवा कृषीमध्ये नवीन प्रकारचे कॅश क्रॉप त्यांना तयार करता येतील, त्या ठिकाणी ग्रेडिंग वगैरे असेल, अशा सगळ्या गोष्टी करता येतील, अशी एक समग्र योजना आपण सुरू केली. आज मला पाहताना आनंद वाटला की ज्या शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार स्वागत केलं यातले बहुतांश शेतकरी हे त्या स्मार्ट योजनेतनं त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत.
आणि मला आनंद वाटला की एक एफपीओ तर आपला 100 कोटीवर पोचतो आहे. अर्थात त्यांनी जाता जाता मला सांगितलं, सूरजजी जर तुम्ही लक्ष द्या, त्यांचा 60 लाखाचा एक हप्ता बाकी आहे, तो लगेच देऊन टाका, नाहीतर आम्ही चांगलं काम केलं आणि आमचा हप्ता अडकला असं नको. तर मला असं वाटतं की हे जे काही आपण वेगवेगळे त्या काळामध्ये इंटरव्हेन्शन्स केले, आज त्याचं एक मोठं फळ आपल्याला प्राप्त होत आहे. आता जी नवीन योजना आपण हातामध्ये घेतली आहे ॲग्रीस्टॅकची, ही सगळ्यात महत्वाची योजना आहे, कारण ॲग्रीस्टॅकमध्ये आपण संपूर्ण शेतीचं म्हणजे फार्मिंग ज्याला आपण म्हणतो या संपूर्ण सायकलचं डिजिटायझेशन करतो. ॲग्रीस्टॅक ही अशी योजना आहे की ज्या योजनेनंतर प्रत्येक शेतकऱ्याला इंडिव्हिज्युअली काय लाभ आवश्यक आहे, तो काय लाभ आपण दिलेला आहे, त्याच्या शेतीत काय तो उगवतोय, त्याच्यामध्ये काय त्याला मदत करायची आहे, त्याला कसा भाव मिळाला पाहिजे, त्याचा उत्पादन खर्च कसा कमी झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी करण्याची आणि दलाल विरहित कुठलाही मधला माणूस बाजूला काढून थेट त्या शेतकऱ्याशी संवाद साधून त्याच्या शेतीपर्यंत पोचण्याचं एक अत्यंत महत्वाचं साधन हे ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून होत आहे. 54% शेतकरी आता ॲग्रीस्टॅकमध्ये आलेले आहेत. 100% शेतकरी आपल्याला ॲग्रीस्टॅकमध्ये आणायचे आहेत, जेणेकरून कोण मालक आहे, त्याची जी शेती आहे, तो काय उत्पादन करतो आहे, त्याला कुठल्या योजना मिळालेल्या आहेत, कुठल्या योजना आवश्यक आहेत, त्या गावात कुठल्या योजना आवश्यक आहेत, अशा सगळ्या गोष्टीचं आपल्याला डिजिटल पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण आपल्या जो मॅपिंग असेल त्यातल्या गॅप आपल्याला भरून काढता येतील. आणि जो आपला महत्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्यांचा जो लागत मूल्य आहे, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आहे, तो जर कमी करता आला आणि शेतकऱ्यांना आपल्याला बाजाराशी जर जोडता आलं तर त्याचा एक मोठा फायदा आपल्याला होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की ज्या आपल्या गावातल्या ज्या सगळ्या सोसायट्या आहेत, मल्टीपर्पज सोसायटी आहेत, विविध कार्यकारी सोसायटी आहेत, यांचं 100% डिजिटायझेशन करणं आपण सुरू केलेलं आहे आणि आता याला मल्टी बिझनेस सोसायटीमध्ये आपण कन्व्हर्ट करतोय. आपले देशाचे नवीन सहकारिता मंत्री अमित शाह साहेबांनी 13 प्रकारचे नवीन बिझनेसेस, म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी जो आपलं पारंपरिक त्या ठिकाणी भांडारण करण्याकरता गोदामापासनं तर वेगवेगळ्या प्रकारचे 13 उद्योग हे आमच्या विविध कार्यकारी सोसायटी करता त्या ठिकाणी नेमून दिलेले आहेत, ज्यातनं गावातली सोसायटी देखील आपल्याला अधिक मजबूत कशी करता येईल हा प्रयत्न आपण त्या माध्यमातनं निश्चितपणे या ठिकाणी करतो आहोत. त्यामुळे एकूणच या कृषीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांकडनं वीज बिल घ्यायचं नाही असा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आता जो शेतकरी नव्याने कनेक्शन मागेल मागेल त्याला सोलर पंपाची योजना आपण आणलेली आहे. सोलर पंप त्या ठिकाणी नोंद केलं आणि फक्त आपण शेतकऱ्याकडनं 10% पैसे घेतोय आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा शेतकरी असेल 5% पैसे घेतोय. बाकी सगळं अनुदान हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही त्या ठिकाणी देतो आहोत. आणि शेतकऱ्यांना त्यांनी मागितल्यानंतर एक महिना सव्वा महिन्याच्या आत त्याच्या शेतीमध्ये अशा प्रकारचा पंप आपण बसवून देतो आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की ही योजना जेव्हा 2002-04 साली वगैरे सुरू झाली असेल तेव्हापासनं तर मागील वर्षापर्यंत आपण 1.75 लाख पंप लावले होते आणि मागील एक वर्षामध्ये आपण 2 लाख पंप लावलेले आहेत. म्हणजे ज्या गतीनं आपण चाललेलो आहे अतिशय मोठ्या गतीनं कोणीही मागितलं की आपण लगेच त्या ठिकाणी सोलर पंप लावतो. पुढचे 25 वर्ष त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची चिंता नाही आणि पहिले 5 वर्ष त्या पंपाची देखरेख आमच्याकडे, पंप चोरीला गेला त्याचा इन्शुरन्स आमच्याकडे, कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीची वर मात करणं आमच्याकडे, अशा प्रकारची ही योजना आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपण देतोय. सिंचनाच्या संदर्भातही आपल्याला माहिती आहे की आम्ही पहिल्या 5 वर्षामध्ये एक रेकॉर्ड पद्धतीनं मी सांगितलं 89 आपण योजना मंजूर केल्या, त्या पूर्ण केल्या. आता गेल्या 2.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपण जवळपास या ठिकाणी 150 पेक्षा जास्त योजनांना फेर प्रशासकीय मान्यता दिली, त्याचं काम आपण सुरू केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची योजना जी विदर्भातलं संपूर्ण चित्र बदलणार आहे, आपल्याला माहिती आहे की आपलं जे गोसीखुर्दचं धरण आहे या धरणाच्या खालून 100 TMC पाणी हे वाहून समुद्रात जातं, ते कोणाच्याच कामी येत नाही. आपण आता ठरवलंय की त्याचा एक नदीजोड प्रकल्प आपण तयार करतोय. वैनगंगेचं हे पाणी बुलढाण्याच्या नळगंगेपर्यंत आपण नेणार आहोत. म्हणजे 500 किलोमीटरची 550 किलोमीटरची एक नवीन नदी आपण तयार करतो आहोत. आणि या दोन नद्या जोडत असताना या ठिकाणी <clears throat> आपला नागपूर जिल्हा असेल, वर्धा जिल्हा असेल, त्या ठिकाणी अमरावती जिल्हा असेल, अकोला असेल, असे 7 जिल्हे एकूण आपण त्या ठिकाणी जोडतो आहोत. आणि या 7 जिल्ह्यांमध्ये जो काही थोडा बहुत दुष्काळी भाग आहे हा सगळा दुष्काळी भाग याच्यामध्ये आपण कव्हर करतो आहोत. जवळपास 10 लाख एकर जमीन ही पूर्णपणे ओलिताखाली त्या ठिकाणी येणार आहे, ज्याच्यामुळे एक मोठं परिवर्तन या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून राज्य सरकार सातत्याने आज वेगवेगळ्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदी यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे द्रोण दिदी सारखी एक संकल्पना आली आहे, ज्याच्यामध्ये महिलांना द्रोणचं प्रशिक्षण देऊन संपूर्ण फवारणी द्रोणच्या माध्यमातून करण्याचं काम आता या ठिकाणी चाललेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो, केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, आम्ही शेतकऱ्यांच्या प्रती पूर्णपणे समर्पित त्या ठिकाणी आहोत. आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील namo shetkari महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना 6,000 रुपये देईल, म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळतील. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर 4 महिन्यांनी आपण 2,000 रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो, 2,000 केंद्र सरकार देते, असं 3 हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो. नुकताच प्रधानमंत्री महोदयांनी 20वा हप्ता या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला namo shetkari महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 एवढ्या शेतकऱ्यांच्या 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात, त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत.
सर, विषय वेगळा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जो कलेक्टरचं प्रकरण गाजलं, त्यात कलेक्टरांचं आता अधिकृत अशी माहिती आलेली की तिथली जी अवैध वाळू उत्खनन होते त्याच्यावरच डीवायएसपीने कारवाई केली आणि आदेश दिले. अजित पवारांनी ती धमकी दिली. त्याच्यावरून आता प्रश्न उपस्थित होतात की अजित पवारांच्या बाबतीत कारवाई का होत नाही या मुख्यमंत्री संदर्भात?
बघा, असं आहे की या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई झालेली आहे. प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही, तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे, तो मी मागणार आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते. अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात, त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे. सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसं आहे.
दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय पातळीवरती आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. विरोधकांकडून असं म्हटलं जातं की क्रॉस वोटिंग होईल आणि एनडीएतले सुद्धा काही खासदार आमच्या युपीएच्या उमेदवाराला मतदान करतील.
त्यांनी निश्चित स्वप्न पाहत राहावं. मी एवढंच म्हणेन, आगे आगे देखिए होता है क्या.
महाराष्ट्रातून क्रॉस वोटिंग होईल?
आगे आगे देखिए होता है क्या.
CM sir, Hindi, CM sir.